यानंतर थेट जाऊयात विधानसभेमध्ये, Subhash Desai बोलतायत.
नाशिक जिल्ह्यात गोंदे दुमाला भाग आदिवासी बहुल क्षेत्रात येतो. तिथल्या स्थानिक आमदारांनी सुद्धा ह्या भूसंपादनाला विरोध केला, काशीनाथ मेंगाळे नावाचे. त्यानंतर आश्वासन सुद्धा दिलं होतं विधान परिषदेमध्ये की या जमिनी वगळण्यात येतील. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर 2010 मध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो, Ashoka industrial park private limited या एका अर्जदारासाठी 128 हेक्टर जमीन वगळण्यात आली. ती 19/12/2010 मध्ये उद्योग मंत्री राजेंद्र दराडे होते, त्यांनी वगळली. त्यानंतर सुमुख होल्डिंग 23 जानेवारी 14, इंडोगल्फ फायनान्शियल 26 ऑगस्ट 2014, राहुल भटेवरा 2014 आणि हुसेन सुलतान 2014. हे 14 साली चारी प्रकरणं वगळली. त्यावेळेला उद्योग मंत्री नारायण राणे होते. ही सिलेक्टिव्ह पद्धतीने, निवडक पद्धतीने मोठ्या उद्योजकांच्या जमिनी वगळल्या.
आता तुमचं ऐकलं तर आमचं ऐकलं पाहिजे, शांत ऐकलं पाहिजे. आता तुम्ही नाव घेऊन आरोप केला तर ऐकलं पाहिजे.
आणि आमच्याकडे जेव्हा अर्ज आला, ते स्वस्तिकचं नाव घेतात, ते अर्ज आल्यानंतर खात्याकडे आम्ही पाठवलं, तपासून सादर करा. तेव्हा खात्याने सांगितलं, MIDCने सांगितलं की मोठ्या प्रमाणात जमिनी इथे यापूर्वी वगळल्या गेल्या आहेत, उरलेलं क्षेत्र हे विखुरलेल्या स्वरूपात आहे, तिथे शेतकऱ्यांचा विरोध आहे, तिथे जमिनीची मोजणी सुद्धा करू दिली जात नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी निरोप दिला नाशिकच्या की या ठिकाणी जमिनीची किंमत अवास्तव मागितली जाते, 3 कोटी रुपये एकरी द्या म्हणून मागणी केली आहे, हे शक्य नाही. हा जिल्हाधिकाऱ्यांचा रिपोर्ट आल्यामुळे MIDCने आम्हाला अहवाल दिला की उरलेलं सगळं क्षेत्र वगळण्यात यावं. हे MIDCने मागितले, सचिवांनी त्याच्यावर एन्डॉर्समेंट दिलेले आहे. आणि म्हणूनच आम्ही सिलेक्टिव्ह पद्धतीने, निवडक पद्धतीने कुणाचाही त्या ठिकाणी विचार केला नाही. तर 113 छोट्या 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 शेतकऱ्यांसहित सर्वांचं क्षेत्र 106 हेक्टर हे 20/1/2016 रोजी स्थगित केलेलं आहे, वगळलेलं आहे. कारण त्याचा उपयोगच नव्हता, ते विखुरलेलं होतं, त्याला मोजणी सुद्धा करू दिली जात नव्हती. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना अडकवून ठेवणं योग्य नव्हतं. पूर्वीच्या मंत्र्यांनी निवडक लोकांच्या 5-6 लोकांना फक्त संरक्षण दिलं. आम्ही मात्र 1 एकर, अर्धा एकर, 40 गुंठे एवढं क्षेत्र असलेल्या छोट्या मोठ्या शेतकऱ्यांना आणि ते आदिवासी सुद्धा त्यांना संरक्षण दिलं आणि त्यांच्या जमिनी मोकळ्या केल्या. ह्याच्यात कोणतीही चूक केलेली नाही. महामंडळाने सांगितलं हे वगळा, सगळं क्षेत्र वगळा, त्या महामंडळाच्या सूचनेचा आदर करून ते केलेलं आहे.
या सरकारचं धोरण आहे शेतीच्या आणि बागायतीच्या जमिनी घ्यायच्या नाहीत आणि सगळे ज्या जमिनींचे जे व्यवहार आहेत हे वाटाघाटीने करावे, संमतीने करावे. विरोध असेल तिथे शेतकऱ्यांवर जबरदस्ती करायची नाही, हे आमच्या सरकारचं धोरण आहे. त्यामुळे जो काही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत योग्य आहे. हे मेक इन इंडियाची जी गोष्ट करतात त्या मेक इन इंडियाच्या बद्दल सांगतो. हा आम्हीच हा कार्यक्रम घेतला आणि तो यशस्वी केला आणि करत आहोत. हे करताना आम्ही भूसंपादन केलेलं किती क्षेत्र आहे त्याची माहिती द्यावी. हे निवडक वगळलेल्या क्षेत्राची माहिती देऊन गप्प बसतात हे योग्य नाही. मागील 3 वर्षात भूसंपादन प्रकरणांचा गोषवारा असा आहे. नव्याने अधिसूचित केलेलं क्षेत्र आहे 16,045 हेक्टर आणि त्याच्यातला ताबा मिळालेला आहे 9,376 हेक्टर. MIDC ला जमिनीची प्रचंड मागणी लक्षात घेतल्या सद्यस्थितीत महामंडळ 48 औद्योगिक क्षेत्रामध्ये भूसंपादनाची कार्यवाही प्रस्तावित केलेली आहे आणि आम्हाला आमच्या जबाबदारीची पूर्ण जाणीव आहे. मेक इन इंडियामध्ये ज्या जमिनी मागितल्या जातात त्याच्यासाठी पूर्ण तजवीज करायच्या दृष्टीनंच हे 16,045 नव्याने हेक्टर क्षेत्र आम्ही अधिसूचित केलेलं आहे. त्यामुळे make in India, make in Maharashtra हे कार्यक्रम यशस्वी होतील. त्यांना आवश्यक तेवढ्या जमिनी देण्याची सरकारची पूर्णपणे तयारी आहे. तेव्हा या बाबतीमध्ये उगाच पराचा कावळा करून पूर्वीच्या आपल्या 2 मंत्र्यांनी जे क्षेत्र वगळलं त्याच्याबद्दल ग्रही न काढता जे राजेंद्र दर्डा यांनी पूर्णपणे 128 हेक्टर क्षेत्र हे वगळण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मात्र हे काही बोलत नाहीत. आणि अशोका इंडस्ट्रियल पार्क या एका कंपनीसाठी त्यांनी 2010 मध्ये, त्यावेळेला मी मंत्री नव्हतो, राजेंद्र दर्डा मंत्री होते, त्यांनी हे क्षेत्र वगळलं, त्याबद्दल हे गप्प बसतात. नारायण राणे यांनी सुमुख, इंडोगल्फ, राहुल आणि हुसेन सुलतान यांना 2010 मध्ये ज्या काही 14 मध्ये ज्या जमिनी वगळल्या त्याबद्दल एक अक्षर न बोलता आम्ही छोट्या मोठ्या शेतकऱ्यांच्या 113 लोकांच्या जमिनी एका निर्णयात बदलल्या, त्यात निवडक अशा प्रकारचं कुठलं प्रकरण केलं नाही, आवड निवड दाखवली नाही, कोणाला विशेष असा लाभ द्यायचा मुद्दा केला नाही. सगळ्याच्या सगळ्या जमिनी वगळा अशी मागणी जेव्हा औद्योगिक विकास महामंडळाकडून आली त्यावेळेला आम्ही पूर्णपणे सगळ्या एकच निर्णय करून वगळलेले आहे. यात कुठलंही चुकीचं काम झालेलं नाही, योग्य काम झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घ्यायच्या नाहीत, जिथे मोजणी करून देत नाही ते कसं ठेवायचं आमचं धोरण आहे. शेतीखालच्या बागायतीच्या जमिनी जरी अधिसूचना निघाली असली तरी सुद्धा ती रद्द करून त्यांना परत करण्याचं आमच्या सरकारचं धोरण आहे आणि हे शेतकरी हिताचं धोरण असल्यामुळे त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे.
तेव्हा जमीन संपादनावरून आपल्यावर जे आरोप करण्यात आलेले होते ते Subhash Desai फेटाळून लावलेले आहेत.